नमस्कार. ठरलं तर मग मालिकेचा आजचा रिव्ह्यू तुम्ही पाहत आहात आणि खरं तर आता सायलीला सुद्धा या लोखंडे कुटुंबियांचा लालचीपणा पाहून आता त्यांच्यावर संशय यायला लागला आहे आणि आता सायलीसुद्धा अर्जुनसोबत मिळून खात्री करून घेणार आहे की हे खरंच तिचे आईवडील आहेत की नाही. तर आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की मैनावती आणि सदाशिव आता सायलीकडे गॉगल आणि छोटा मोबाईल मागत असते. तर मैनावती बोलते की सायले, अगं मला एक छोटासा मोबाईल देशील का गं? खरं तर आता सायलीला त्यांचं हे वागणं अजिबातही पटलेलं नसतं, पण सायली त्यांना स्पष्टपणे नकारही देऊ शकत नसते. तेव्हा सायली मैनावतीला बोलते की आई, अगं तुला काय गरज आहे मोबाईलची? मला जेव्हा वाटेल ना की तुला मोबाईलची खरंच गरज आहे तेव्हा मी तुला मोबाईल घेऊन देईल, तोपर्यंत तू माझा मोबाईल अगदी हक्काने वापरू शकतेस बघ. आणि मला असं चैनीच्या गोष्टींवर खर्च करायला अजिबातही आवडत नाही. आता मात्र मैनावती तिला बोलते की चैनीच्या, अगं कोणत्या गोष्टी चैनीच्या आहेत? एवढा छोटाच मोबाईल घेऊन दे हेच तर बोलले फक्त मी तुला. आणि तुझ्याकडे पण आहे की नाही मोबाईल? तू पण वापरते की नाही मोबाईल? अगं ती गरजेची वस्तू आहे म्हणूनच बोलले ना मी तुला की मला मोबाईल घेऊन दे म्हणून. त्यावर सायली सांगते की हो, पण असं गरज नसताना असं विनाकारण यांना त्रास देणं मला काही पटत नाही. हे घर यांनी, अश्विन भाऊजींनी आणि बाबांनी कमावलेल्या पैशावर चालतं. मी अगदी तिजोरीमधनं पैसे काढून घेतले तरीही मला कधीही कोणी काहीही बोलणार नाही, पण सुभेदारांची सून म्हणून माझंही हेच कर्तव्य आहे ना की काही वायफळ आणि चैनीच्या गोष्टींवर खर्च करायचा नाही म्हणून. आता हे लोकं माझ्यावर इतका विश्वास ठेवतात तर मी त्यांचा असा गैरफायदा नाही ना घेऊ शकत वगैरे असं सायली आता मैनावती आणि सदाशिवला समजावण्याचा प्रयत्न करत असते. तर सदाशिव सायलीला बोलतो की अगं काय माझे पैसे त्यांचे पैसे असं लावलंय बरं, त्यांचे पैसे पण तुझेच आहेत ना, अगं बायको आहेस तू त्यांची. त्यावर सायली सांगते की हो, आणि माझ्या हातामध्ये खर्चायला पैसे असतातही आणि ते मला पैसे देतीलही, पण ही गोष्ट मलाच पटत नाही आहे की माझ्या आईवडिलांचा भार देखील मी त्यांच्यावर टाकावा. ते खूप करतात माझ्यासाठी. आता मधुभाऊंनासुद्धा इतकी चांगली ट्रीटमेंट त्यांच्यामुळेच तर मिळत आहे इतक्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये, आणि त्यात मी सुद्धा कमावत नाही आणि आता तुमचा भार देखील मी त्यांच्यावर टाकावा हे काही मला पटत नाही आहे. हे तर मी त्यांच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेतल्यासारखं होईल. हे सुभेदार कुटुंबीय खूप चांगले आहेत आणि मला त्यांचा असा गैरफायदा वगैरे घ्यायचा नाही आहे असं सायली आता मैनावती आणि सदाशिव या दोघांनाही समजावण्याचा प्रयत्न करत असते, पण ते दोघे मात्र काही एक ऐकण्याच्या मनस्थितीमध्येच नसतात आणि सायली काही आपलं ऐकत नाही आहे म्हटल्यानंतर ते मात्र तिथून निघून जातात. तर इकडे महिपत आता नागराजला कॉल करतो आणि विचारत असतो की नागराज शेठ, काय झालं तुमच्या त्या निखिलचं? तुम्ही आणलं होतं ना त्याला तो व्हिडिओ वगैरे डिलीट करायला, काय झालं, जमलं का त्याला तो व्हिडिओ डिलीट करायला? प्रिया तर अतिशहाणी निघाली, तिने त्या लिंकवर क्लिक केलंच नाही, आता कसा डिलीट करणार आहोत आपण तो व्हिडिओ? त्यावर नागराज सांगतो की हो, माझे प्रयत्न सुरू आहेत, करू आप करूयात आपण काही ना काही आणि तो व्हिडिओ डिलीट करूयात. त्यावर महिपत त्याला बोलतो की हो, आजपर्यंत प्रत्येक लफड्यातून जशी वाळू सटकावी ना तसं सटकत आलोय मी, फक्त या चिचुंद्रीने माझ्या तोंडाला मात्र फेस आणलाय. लवकरात लवकर आपल्याला तो व्हिडिओ डिलीट करायचा आहे, कळालं का तुम्हाला? त्यासाठी त्या प्रियाचा फोन लागणार आहे, त्यामुळे तिचा फोन कसा मिळवता येईल ना ते पहा आणि लवकरात लवकर आपले काम कंप्लीट करा, असं आता महिपत नागराजला धमकावत असतो. तर नागराजही त्याला सांगतो की हो अरे, त्यासाठी मला सुभेदारांच्या घरी जावं लागेल, आता काही ना काही कारण काढून मी तिकडे जातो आणि लवकरात लवकर तिचा मोबाईल मिळवण्याचा प्रयत्न करतो म्हणून. तर आता सायली आपलं काही ऐकत नाही आहे म्हटल्यावर मैनावती आणि सदाशिव आता त्यांच्या खोलीत आलेले असतात आणि आता मात्र त्यांची चिडचिड होत असते. तर सदाशिव बोलतो की काय ह्या पोरीचं काय चाललंय बरं, हिच्याकडे फक्त गॉगल आणि एक मोबाईल तर माग मागितला होता, पण तिला तेवढंसुद्धा देता येत नाही आहे का? आणि काय म्हणते तर त्यांचे पैसे वगैरे. त्यावर मैनावती बोलते हो ना, त्या दिवशी मी तिच्याकडे फक्त चप्पल मागितली तर म्हणते कशी की आई तुझी चप्पल अजून चांगली आहे म्हणून. मला तर असं वाटतंय की असं सरळ बोटाने काही काम होणार नाही, आपल्याला वाकड्यातच शिरावं लागेल वगैरे. तर सायलीही इकडे किचनमध्ये तिचं स्वयंपाक वगैरे करत असते आणि तीही त्याच विचारांमध्ये गुंतलेली असते सदाशिव आणि मैनावतीच्या. तिला खरं तर हे सगळं काही फार विचित्र वाटत असतं आणि तेवढ्यातच तिथे येते अस्मिता. तर अस्मिता सायलीला बोलत असते की सायली, अगं सगळे नवरे काही सारखेच असते असतात का गं? त्यावर सायलीला मात्र काही कळत नाही की अस्मिता नक्की काय बोलतीये. तेव्हा सायली तिला विचारते की काय झालं अस्मिता ताई आता? तेव्हा अस्मिता सांगते की अगं बघ ना, तर मी सचिनला केव्हापासून फोन करतीये आणि सांगतीये की तू एक मोठी सुट्टी काढून इंडियामध्ये ये, अगं अशा अवस्थेमध्ये मला त्याच्यासोबत राहावंसं वाटतंय गं, पण तो मात्र नेहमी टाळाटाळ करत राहतो आणि दोन दिवस झाले तो माझा फोनसुद्धा उचलत नाही आहे, इतका बिझी आहे का तो? आणि नेहमी काही ना काही कारण देतो की मला इकडचं काम संपवायला वेळ लागेल, माझं फ्लाईटचं तिकीटच होत नाही आहे, असंच झालं तसंच झालं वगैरे.
तर इकडे सदाशिव आणि मैनावती आता विचारात पडलेले असतात की सायली सरळ सरळ तर काही ऐकत नाही आहे, आता काय करावं. तेव्हा सदाशिव मैनावतीला बोलतो की या बाबतीमध्ये तुझं डोकं एकदम छान चालतं, त्यामुळे तूच सांग आता काय करायचं आहे आपल्याला. आणि मैनावतीला काहीतरी सुचतं आणि ती आता सदाशिवला सांगत असते तिचा प्लॅन. तर तेवढ्यातच इकडे अस्मिताला आता तिच्या नवऱ्याचा फोन येतो आणि ती फोनवर बोलत असते की काय, कधी येतोयस तू इंडियाला, तू मला इकडे येऊन पनवेलमध्ये येऊन सरप्राईज देणार आहेस का? आणि तिचं असं बोलणं सुरू असताना अचानकच फोन कट होतो. आता मात्र अस्मिता चिडलेली असते आणि सायलीला बोलते की बघ ना अगं, दोन दिवसानंतर फोन केला मला आणि तरीसुद्धा माझ्याशी बोलायला याला वेळ नाही आहे, लगेच याने फोन ठेवून दिला. हे नवरे ना असेच असतात, आता पाहतेच त्याच्याकडे. आता अस्मिता खूप जास्त चिडलेली असते तर सायली तिला समजावण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे सुमनच्या घरी आता सुमन नागराजसाठी नाश्ता घेऊन येते. तिने इडली आणि चटणी बनवलेली असते नाश्त्यासाठी. आता ती नागराजला इडल्या थंड होऊन जाऊ नयेत म्हणून घाईघाई नाश्ता त्याला वाढत असते. आता नागराजने एक घास खाताच त्याला ती चटणी खूप जास्त तिखट लागते आणि बिचाऱ्याचे मात्र जीभ मात्र जास्तच भाजली जाते. मात्र सुमनला कळतच नाही की नागराजला नक्की काय झालंय, नागराज असं का करतोय. तेव्हा नागराज बोलतो की हे काय केलंयस तू, ही चटणी किती तिखट बनवली आहेस. आणि तेव्हा सुमन सांगते की अहो नाही, तुम्हाला जशी आवडते ना चटणी, मी अगदी तशीच बनवली आहे, मी काही मुद्दामून तिखट वगैरे बनवलेली नाही आहे चटणी. आता मात्र नागराज तिच्यावर फार जास्त चिडलेला असतो आणि तो तिच्यावर हातही उगारतो. पण तेवढ्यातच त्याच्या लक्षात येतं की वहिनी तर अजून घरामध्येच आहे आणि तिने जर पाहिलं हे असं तर ती नेहमीप्रमाणे सुमनला वाचवायला देखील येईल. त्यामुळे आता तो बोलतो की वहिनी घरातच आहे ना आणि ती तुला वाचवायला नक्कीच येईल, पण तुला धडा तर शिकवलाच पाहिजे. आणि तो किचनमध्ये जाऊन मिरच्या घेऊन येतो आणि सुमनला आता बळजबरी मिरच्या खाऊ घालत असतो. बिचारी सुमन मात्र त्याच्यापुढे हतबल झालेली असते आणि तिलाही आता त्या मिरच्या खाव्या लागतात. तर इकडे अर्जुन त्याचं काम करत बसलेला असतो, तर सायली मात्र तिचं कामामध्ये लक्षच नसतं, ती तेच सदाशिव आणि मैनावतीच्या विचारांमध्ये गुंतलेली असते. अर्जुनच्या हे लक्षात येतं आणि अर्जुन तिला विचारत असतो की बायको नक्की काय झालंय, कसला विचार करतीयस तू? तेव्हा सायली त्याला सांगते की मी काही विचार करत नाहीये वगैरे. पण अर्जुनला मात्र कळालेलं असतं की सायली नक्कीच काहीतरी गोष्टीचं टेन्शन घेतीये. तेव्हा अर्जुन तिला परत एकदा विचारतो. तेव्हा सायली त्याला सांगते की माझ्या आईबाबांनी खूप खस्ता खाल्ल्या आहेत, त्यांनी या आधीचं आयुष्य कसं काढलं असेल मला समजतंय आणि सगळा झालेला प्रसंग जो आहे तो ती आता अर्जुनला सांगते की मैनावती आणि सदाशिव कसे तिच्याकडे गॉगल आणि फोनसाठी वगैरे मागणी करत होते, पण सायलीने मात्र त्यांना स्पष्टपणे नकार दिला वगैरे. त्यावर अर्जुन तिला समजावतो की अगं असं काहीही नाही आहे, ते तुझे आईबाबा आहेत म्हणजेच माझेही आईबाबाच आहेत की, आणि तू माझ्या पैशांनी किंवा घरातील घरखर्चाच्या पैशांनी तू त्यांची हौस नक्कीच पूर्ण करू शकतेस वगैरे असं आता अर्जुन सायलीला समजावत असतो. पण सायलीला मात्र काही एक ती गोष्ट पटत नसते. मग सायली बोलते की मला सुभेदार कुटुंबियांचा असा गैरफायदा वगैरे घ्यायचा नाही आहे. इकडे आता सुमन मात्र ती मिरची खाऊन तिची फारच बेकार हालत झालेली असते आणि ती बिचारी रडत रडतच इकडे आता परत दुसरी चटणी बनवत असते. आणि तेवढ्यातच तिथे प्रतिमा येते आणि सुमनला विचारते की नाश्त्यासाठी काय बनवलं आहे. तेव्हा सुमन सांगते की आज इडली आणि चटणी बनवली आहे वगैरे. पण प्रतिमाच्या मात्र लक्षात येतं की सुमनला काहीतरी झालं आहे. त्यावर प्रतिमा विचारते ही, सुमन अगं तू रडत होतीस का? त्यावर सुमन सांगते की नाही नाही अहो मी कांदा चिरत होते ना म्हणून मग मग डोळ्यात पाणी आलं वगैरे असं ती आता खोटं खोटं सांगत असते. आणि तेवढ्यातच सुमन बोलते की पूर्णा आईला खूप आवडतात ना इडल्या, मी जास्तीच्या इडली आणि चटणी बनवली आहे तर तुम्ही त्यांना डबा द्याल का? त्यावर प्रतिमा सांगते की हो मलाही आवडलं असतं, पण माझी नेमकी आज डॉक्टरची अपॉइंटमेंट आहे आणि हॉस्पिटल तर त्या घरापासून एकदम दुसऱ्या दिशेला आहे, त्यामुळे मला तर काही जमेल असं वाटत नाही. आणि हे सगळं काही दुरून आता नागराज ऐकत असतो. तर नागराजच्या लगेच डोक्यात येतं की आपल्यालाही तिकडेच जायचं आहे आणि आता सुभेदारांच्या घरी जाण्यासाठी आपल्याला बरोबर निमित्त सापडलेलं आहे म्हणून. तर अर्जुन आता सायलीला समजावत असतो की अगं तुझ्या बाबांच्या आईबाबांच्या काही इच्छा असतील, त्यांच्या काही मागण्या असतील तर तू त्या पूर्ण करू शकतेस वगैरे. पण सायली मात्र अर्जुनला सांगत असते की मी स्वतःही पैसे कमावत नाही आणि मला नेहमी असंच वाटतं की त्यांच्या गरजा ज्या आहेत, त्यांची हौस जी आहे ती मी माझ्या पैशाने करावी, त्यांच्या जावयाने नाही काय. त्यामुळे मी आता एक ठरवलं आहे की मी आश्रमामध्ये जेव्हा होते तेव्हा मी लहान मुलांचे गाण्याचे क्लासेस घ्यायचे, त्यामुळे मला थोडेसे पैसेही हातात मिळायचे खर्चासाठी आणि मलाही खूप जास्त छान वाटायचं क्लासेस घेऊन. मी परत असे क्लासेस सुरू करू का? त्यावर अर्जुन सांगतो की तुला जर छान वाटणार असेल तर तू नक्कीच कर, पण तुला जर आईबाबांची हौस पूर्ण करण्यासाठी पैसे मिळवायचे असतील तर मग मात्र मला हे आवडणार नाही. तर आता नागराजच्या हे लक्षात येताच नागराज लगेचच तिथे प्रतिमा आणि सुमनकडे येतो आणि बोलतो की तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन माझ्याकडे आहे. त्यावर प्रतिमा विचारते की कसला प्रॉब्लेम? त्यावर नागराज सांगतो की तुम्हाला या इडल्या सुभेदारांच्या घरी द्यायच्या आहेत की नाही?
मग मी त्या साईडला चाललो आहे, माझं थोडंसं काम आहे, त्यामुळे तुम्ही हा डब्बा माझ्याकडे द्या, मी पोहोचवतो त्यांच्याकडे वगैरे. आता हे ऐकल्यावर प्रतिमाही खूप खुश होते. तर नागराज बोलतो, वहिनी अगं सुमनने काय चटणी बनवली आहे आज, इतकी छान चटणी बनवली आहे ना तिने. आणि सुमनला बोलतो की सुमन चटणी थोडी जास्त दे हं. सुमनही त्याला डब्बा भरून देते आणि नागराज आता डब्बा घेऊन सुभेदारांकडे जायला निघतो. तर इकडे अर्जुन आता सायलीला समजावत असतो की तुला बरं वाटणार असेल, चांगलं वाटणार असेल तरच तू क्लासेस घे, उगाच आईबाबांसाठी पैसे कमवायचे म्हणून तू हे क्लासेस वगैरे घेऊ नकोस. आणि आता दोघेही आता त्या सदाशिव आणि मैनावतीकडे बोलायला जाणार असतात, कारण सायलीला असं वाटतं की सायलीने त्यांना असा नकार दिल्यामुळे त्यांनाही वाईट वाटलं असेल वगैरे. आता ते दोघेही मैनावती आणि सदाशिवच्या रूममध्ये येतात आणि पाहतात तर काय, ते दोघेही खोलीमध्ये नसतात. आता सायलीला मात्र असंच वाटत असतं की तिने नकार दिल्यामुळे सायलीवर नाराज होऊन ते निघून गेले आहेत म्हणून. तर अर्जुन तिला समजावतो की अगं असं काहीही नाही आहे, कदाचित ते खाली चालायला वगैरे गेले असतील, तू त्यांना फोन करून पहा. आता सायली सदाशिवला फोन करते पण त्यांचा फोन काही मात्र लागत नाही आणि सायलीला मात्र खूपच जास्त अपराध्यासारखं वाटत असतं. तर अर्जुन बोलतो की आपण बाहेर वगैरे ते कुठे बसलेत का पाहूयात, किंवा कदाचित ते त्यांच्या जुन्या घरी वगैरे गेले असतील. आता इथे हॉलमध्ये, स्टडीमध्ये सगळीकडे ते त्यांचा शोध घेतात पण ते दोघे मात्र कुठेही सापडत नाहीत आणि घाईघाईमध्येच अर्जुन आणि सायली घराबाहेर पडतात. तर प्रतिमा, कल्पना, अस्मिता आणि प्रताप यांच्या मात्र काही लक्षातच येत नाही आणि म्हणूनच प्रताप आता अर्जुनला फोन करून विचारतो. तर तेव्हा अर्जुन त्याला सांगतो की सदाशिव आणि मैनावती घरामध्ये नाही आहेत, ते कुठेतरी निघून गेले आहेत आणि आम्ही त्यांना शोधायला चाललो आहे वगैरे. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की सायली आणि अर्जुन आता मैनावती आणि सदाशिवचा शोध घेण्यासाठी बाहेर पडलेले असतात. तर हे दोघेही रस्त्यामध्ये जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना अडवून त्यांच्याकडनं भीक मागत असतात. आता हे सगळं काही सायली पाहते आणि सायलीला खूप वाईट वाटतं. सायली आता त्या दोघांनाही गाडीत बसवते आणि घरी घेऊन येते. पण खरं तर सायलीला हे सगळं काही खूप जास्त विचित्र वाटत असतं आणि सायलीचा तर विश्वासच बसत नसतो की ही तिचे आईवडील आहेत आणि तिचे आईवडील असे रस्त्यावर भीक मागू शकतात म्हणून. ती अर्जुनला तसं बोलतेही की मला तर आता संशय येतोय की हे नक्की माझे आई बाबा आहेत की नाही. माझे आई बाबा असे रस्त्यावर भीक मागणं कधीही शक्य नाही आहे. मला हे सारखं वाटतंय की हे माझे आईबाबा नसावेत. त्यावर अर्जुन सांगतो की अगं पण डी एन ए टेस्टचे रिझल्ट्स तर पॉझिटिव्ह आलेले आहेत. त्यावर सायली सांगते हो, पण टेस्टचे रिझल्ट चुकीचे देखील असू शकतात, आपल्याला काय तो सोक्षमोक्ष लावायलाच हवाय. तर आता सायली आणि अर्जुन या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावतील का हे पाहण्यासाठी पुढील भाग पाहायलाही विसरू नका आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.